नमस्कार, Annapurna Rekha Marathi या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवलेले आहेत हे गाजराचे मोदक Ganesh jayanti विशेष. एकदम साधी सोपी पद्धत आहे आणि झटपट बनतात, एकदम मऊसूत असे आणि चविष्ट बनतात. तर तुम्हालाही आवडतील तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लगेच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. मोदक बनवण्यासाठी हे घेतलेलं आहे अर्धा किलो गाजर, साल काढून स्वच्छ धुवून खिसून घेतले बारीक. आणि त्यासाठी ही साखर घेतलेली आहे 200 ग्रॅम, 100 ग्रॅम खवा आहे. हे ड्रायफ्रूट्स आहे चॉप करून घ्यायचेत आणि अर्धा कप दूध. तर एकदम छान बनतात हे मोदक झटपट. चला तर मग लगेचच सुरुवात करू आपण. कढई चढवलेली, त्यामध्ये आपल्याला आता 2 चमचे तूप घालायचे, साजूक तूप आहे. आता आपण एक खिसून घेतलेलं गाजर घालायचं आणि छान परतून घ्यायचे. 5 मिनिटासाठी छान परतून घ्यायचे आपल्याला. तर आता 5 मिनिटासाठी आपले गाजर छान परतलेले आहे, त्यामध्ये घालायचे आपण हे साखर, 200 ग्राम साखर आहे. गोड तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर त्यामध्ये घालायचे हे अर्धा कप दूध. तर आता ह्यामध्ये आपल्याला जो खवा घेतला आहे तो खिसून घालायचा, थोडा कडक आहे म्हणून मिक्स करून घ्यायचे.
यामध्ये आपल्याला आता 3 चमचे डेसिकेटेड कोकोनट घालायचे. अगोदर राहिलं सांगायचं, त्यामुळे छान बाइंडिंग येतं. आणि आपण जे ड्रायफ्रूट्स घेतले होते तसे बारीक खिसून घेतले. तर त्यामध्ये आपण खवा घालायचा. अर्धा आपण गाजरमध्ये घातला आहे आणि अर्धा असं स्टफिंग बनवण्यासाठी. तर तो जसा गरम होईल तसं वितळतो. त्याला 2-3 चमचे दूध घालायचे. ड्रायफ्रूट्स चॉप करून घेतले ते घालायचे. काजू आणि बदाम आहेत. आणि 2 चमचे डेसिकेटेड कोकोनट घालायचे. त्यामध्ये आता 2 चमचे साखर घालायची. वेलची पूड घालायची थोडी. फक्त साखर विरेपर्यंत आपल्याला ह्याला मिक्स करून घ्यायचे. तर आता आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे स्टफिंगसाठीचं. ह्याला आता काढून घ्यायचे. तर हे मिश्रण काढून घ्यायचे आता. तर यामध्ये अजून आपल्याला 1 चमचा तूप घालायचे. तर तूप वितळलेलं आहे, मिक्स करून घ्यायचं. अजून तर आता ह्याची छान गोळी बनते, बघू शकता. म्हणजे आपले मोदक बनवण्यासाठी परफेक्ट झालेले आहे. आता गॅस बंद करायचे, ते मिश्रण ताटामध्ये काढून घ्यायचे. यामध्ये वेलची पूड राहिली ते टाकायची थोडी, नाही टाकली तरी चालेल, आपण स्टफिंगमध्ये वापरलेले. ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे छान. मस्त सुवास येतोय. आणि आपण हे जे स्टफिंग बनवलेलं आहे त्याच्या असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. तर हा मोदक बनवण्यासाठीचा मोड घेतला आहे साचा, त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं म्हणजे आपला मोदक सहज निघेल बनवल्यानंतर. आपल्याला दोन्ही साईडनी मिश्रण भरून घ्यायचे. पिस्त्याचा काप घातला एक, आणि आपण जे स्टफिंग बनवले ते असं मध्ये मस्त असा आपला गाजराचा हा मोदक तयार आहे. वा क्या बात है, खूप सुरेख दिसत आहे, मस्त दिसतोय, बघू शकता. तर अशाच पद्धतीने आपल्याला सर्व मोदक बनवून घ्यायचे. तर अशा प्रकारे आपल्याला सर्व मोदक बनवून घ्यायचे.
तर अशा प्रकारे आपल्याला सर्व मोदक बनवून घ्यायचे. तर अशा पद्धतीने आपले हे Ganesh jayanti निमित्त आपण बाप्पासाठी मोदक बनवलेले आहे गाजरचे. तर एकदम साधी सोपी रेसिपी आहे आणि मस्त बनतात, हे दाखवते. तर बघू शकता मस्त असे झालेले आहेत. तर हे आपले मोदक तयार आहेत. तुम्हाला कसे वाटले ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. एकदम साधी सोपी पद्धत आहे आणि झटपट बनतात आणि चव जर म्हणाल तर खूप छान लागते. तर नक्की एकदा बनवून पहा आणि कसे वाटले ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती क्लिक करायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.